टाकीची दुरावस्था झालेली आहे आणि ह्या टाकीच्या बिमांना गंज लागलेला आहे आणि क्रॅक पण गेलेले आहेत. ही टाकी पाडून परत दुसरी बांधावी, कारण हे खाली मुलांचं जेवण चालू आहे. जर का ही टाकी कोसळल्यास हे मुलांचं भवितव्य काय होणार? कारण ह्या मुलांचे आज 16 एप्रिलला जेवण चालू आहे. दुपारचे ठीक 12 वाजले आहेत. उंबरठाणची टाकी आहे, जिल्हा परिषद शाळा उंबरठाण. आणि टाकी पाडावी किंवा नवीन बांधावी, ह्या जागेत नवीन बांधावी, कारण मुलांचं भवितव्य चांगलं होईल, जीवितहानी होणार नाही, याची प्रशासनाने काळजी घ्यावी. जिल्हा परिषद शाळा उंबरठाण, तालुका सुरगाणा. जय हिंद, जय महाराष्ट्र.